विशाल पाटील हे वसंतदादा पाटील यांच्या कुटुंबातील आहेत. वसंतदादा पाटील हे काँग्रेसचे महाराष्ट्रातील पितामह आहेत. विशाल पाटील यांनी 2019 घेऊन उभे होते, परंतु ते पडले. आता ते परत अशी चूक करतील असे वाटत नाही. सर्व ठीक होईल, आमच्यासाठी अवघड काही नाही, असे राऊत म्हणाले. दरम्यान विशाल पाटलांना समजावून सांगण्याची जबाबदारी विश्वजित कदमांवर दिली आहे, असेही संजय राऊत म्हणाले.
पाहू ना आपण. मला असं वाटत नाही. विशाल पाटील हे वसंतदादा पाटील यांच्या कुटुंबातले आहेत, त्यांचे नातू आहेत. वसंतदादा पाटील हे काँग्रेसचे महाराष्ट्रातले पितामह आहेत. 2019 साली विशाल पाटील यांनी काँग्रेस सोडली होती आणि ते दुसऱ्या पक्षाकडून निवडणुकीला उभे राहिले होते. त्यांना त्यात यश मिळालं नाही. मला असं वाटत नाही विशाल पाटील यांच्यासारखा काँग्रेसचा नेता पुन्हा 2019ची चूक करून काँग्रेसपासून दूर जाईल.
पण असा वेगळा निर्णय घेतला तर त्याचं नुकसान हे महाविकास आघाडीलाच होणार आहे. एकीकडे महाविकास आघाडी.
विश्वजित कदम आज मोठी घोषणा करतील किंवा त्या
विश्वजित कदम हे सुद्धा काँग्रेसचे नेते आहेत आणि विशाल पाटील यांना समजवण्याची जबाबदारी आम्ही सगळ्यांनी विश्वजित कदम यांच्यावर सोपवलेली आहे.
आज सर्व ठीक होईल असं वाटतं तुम्हाला?
का ठीक होणार नाही? ठीक होईल ना. आमच्यासाठी अवघड काहीच नाही. धन्यवाद.